मोहोपाडा टाकेदेवी चालक मालक संघटनेकडून श्री सत्यनारायण महापूजा उत्साहात. मोहोपाडा येथील अचानक अचानक मैदानावर टाकेदेवी चालक मालक फोर व्हीलर टुरिस्ट यांच्या वतीने गुरुवारी श्री सत्यनारायण महापूजा मोठ्या उत्साहात पार पडली. या महापूजेचा परिसरातील सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संघटनांनी उपस्थिती दाखवून श्री सत्यनारायणचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी मोहोपाडा श्री प्रासादिक महिला संगीत भजनाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. मोहोपाडा टाकेदेवी चालक मालक फोर व्हीलर टुरिस्ट ग्रुप परिसरात समाजहिताचीही कामे जोपासत आहे. परिसरात कोणत्याही वाहनाला अपघात झाला की येथील चालक मालक वेळेवर हजर राहून अपघातग्रस्तांचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करतात. शिवाय अपघातात कोणी दगावल्यास ही मंडळी स्वतःचे पैसे जमा करून त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करतात. तसेच रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट गुरांसाठी या टाकेदेवी चालक मालक संघटनेने मोहोपाडा कार्यालयासमोर पानपोई सुरू करून मुक्या जनावरांसाठी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. मोकाट जनावरांची ताण भागवताना दृश्य पाहावयास मिळत आहे. येथील सत्यवान पाटील, नरेश गुडसे, प्रिन्स नागे, राजू खुडे, लक्ष्मण राठोड, प्रशांत तांबोळी, पंढरीनाथ कुरंगळे, मलेश गुडसे, प्रकाश म्हात्रे, मेघनाथ म्हात्रे, सुभाष खुडे, प्रशांत मोकाशी, अशोक पाटील, अशोक विटकर, लक्ष्मण बागडे आणि श्री टाकेदेवी चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, सदस्य मेहनत घेत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रशांत तांबोळीसह cameraman paddy Kurangale.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.